आमदार महेश शिंदे आपल्यासोबत आहेत आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहोत विधानसभेची दुसरी टर्म आहे मंत्रिमंडळ विस्तार अजूनही झालेला नाही आहे काय प्रतिक्रिया आहे यंदा तरी कोरेगाव विधानसभा मतदारसंघाला संधी मिळणार का सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आणि उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथजी शिंदे साहेब अजितदादा पवार हे बसून निर्णय घेणार आहेत निश्चित त्या ठिकाणी जी लोक प्रामाणिक काम करत आहेत जनतेमध्ये जात आहेत त्यांना संधी देतील असं मला वाटते आणि जे काय होईल हो ते खूप चांगलं होईल मागच्या बावीस महिन्यामध्ये महाराष्ट्राच्या जनतेचं जे आम्ही भलं केलं त्याच्यातून आज आम्हाला एवढं मोठं मँडेट मिळालं आहे तरुणांना संधी देतील असं वाटते ई व्ही एम संदर्भामध्ये जर सध्या पाहायला गेलं तर सध्या प्रचंड चर्चा अशी आहे विरोधकांचं प्रामुख्यानं म्हणणं असं आहे की बॅलेट पेपरवर निवड नुग, निवडणुका घ्यायला सत्ताधाऱ्यांना नेमकी अडचण काय त्यामुळे त्यांना कुठेतरी बॅलेट पेपरवर निवडणुका घेतल्या पाहिजेत आणि त्यासाठीच मरकडवाडीसारखा प्रयोग समोर आलाय आज स्वतः शरद पवार त्या ठिकाणी पोहोचले त्यांना गावकऱ्यांशी बातचीत केली जयंत पाटील होते आणि एकंदरीतच राहुल गांधी देखील काही दिवसात त्या ठिकाणी येणार अशी माहिती आहे घटना बदलायचा अनुभव शरद पवार साहेबांना फार मोठा आहे तुम्हाला माहीत आहे शरद पवारांनी एवढे मोठे अनुभवी नेते या महाराष्ट्रात कोणच नाही त्यांनी पहिला घटना बदलली ती रयत शिक्षण संस्थेची आणि सगळी संस्था स्वतःच्या पोरीच्या घशात घातली कुटुंबाच्या घशात घातली आता त्यांना काय महाराष्ट्र पण त्या पोरीला काय मुख्यमंत्री असं लोकशाही मार्गानं न करता घ्यायच्या ताब्यात असं आता मला वाटायला लागलं आहे अरे लोकशाहीतल्या जनतेनं आज आम्हाला या ठिकाणी निवडून दिलं आमच्या माता भगिनीने आम्हाला निवडून दिलं ज्या लाडक्या बहिणी आहेत त्यांनी निवडून दिलं हे त्रिवार सत्यसमोर असताना विनाकारण लोकं त्या गोष्टी काढल्या जातात आज पवार साहेबांसारख्या ज्येष्ठ नेत्यानं घटना बदलून ती शिक्षण संस्था पुरीच्या लिकीच्या नावानं करून टाकली आता टाक का महाराष्ट्रात मुख्यमंत्रीपद पण करून टाकणार का अरे मॅन्डेट कुणाला दिलं ते बघा की मला तर वाटतंय आज त्यांनी बदल केला पाहिजे त्यांच्या वागण्यात एवढा मोठा फटका बसलाय त्या रयत शिक्षण संस्थेमुळं बसलाय मला तर वाटलं की याच्यामुळं हो ते किमान सुधारतील आणि म्हणतील हे बाबा माझी चूक झाली चव्हाणसाहेबांच्या विचाराशी मी प्रतारणा केलेली आहे आणि ही संस्था गोरगरीब जनतेची कर्मवीर भाऊराव पाटलांनी उभी केलेली संस्था ही गोरगरिबाच्या पोरांना शिक्षणासाठी उभी केलेली संस्था ह्याच्यात मी दर वर्षाला शंभर सव्वाशे कोटी रुपये फक्त लेकीच्या नावानं नेले आणि बाराशे कोटीचा दरवर्षी भ्रष्टाचार केला हे ते ॲक्सेप्ट करून ती संस्था पुन्हा जनतेला सुपूर्द करतील ते सोडलंय आणि महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री पदाच्या मागे लागल्यात आता वय जास्त झालंय जा किमान त्या लिकेनं तरी बाबा सांभाळलं पाहिजे मधल्या काळात तुम्ही राहत संस्थेचा विषय हातात घेतला होता सातत्यानं तुम्ही बोलत होता मात्र पुढं काय झालं त्याचं तुम्ही त्या मॅनेजमेंट संदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केले ते शरद पवारांच्या भूमिकेसंदर्भात प्रश्नचिन्ह उपस्थित केले ते मात्र आउटकम काय निघालं आउटकम खूप चांगला निघणार तुम्ही काळजी करू नका आत्ता कुठेतरी राज्याचं गाडं जागेवरती आलंय बावीस महिन्यामध्ये आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी आणि त्यांच्या टीमनी प्रचंड काम केलं आज फडणवीस साहेबसुद्धा प्रचंड काम करतील आणि महाराष्ट्राचा गाडा जागे आणतील महाराष्ट्रातल्या गोरगरिबाच्या मुलांना शिकवणं हे आमचं कर्तव्य आहे आणि आमच्या पूर्वजांनी ज्या संस्था उभ्या केल्यात त्या पुन्हा आमच्या मुलांच्या ताब्यात देणं आमच्या पुढच्या पिढीच्या ताब्यात देणं हे आमचं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य आम्ही पार पडणार काळजी करू नका शेवटचा प्रश्न महाराष्ट्र एकीकरण समितीनं महाराष्ट्र कर्नाटकामध्ये एक मेळावा घेतला मात्र शिवसैनिकांना रोखलं जाते थांबवलं जाते एकनाथ शिंदेचा इतिहास संपूर्ण महाराष्ट्राला माहिती आहे जेलमध्ये ते या सगळ्या विषयासंदर्भात गेले होते आत्ताची अशी परिस्थिती पुन्हा एकदा तशीच परिस्थिती पाहायला मिळते रोखलं जाते थांबवलं जाते आमचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांचे पूर्वीपासूनची बेळगाव बाबतची भूमिका आणि हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंची भूमिका तीच राहिलेली आहे आणि त्या भूमिकेवरती शिवसेना ठाम आहे प्रसंगी वेळ पडला जर साहेबांनी सांगितलं तर शिवसैनिक सगळे पुन्हा बेळगावला जातील आणि तेवढी शक्ती आम्ही ठेवू नये त्या ठिकाणी थी सरकार काँग्रेसचं असल्यामुळं आज अशा पद्धतीच्या पुराप्ती काढायचं चा काम चाललंय शेवटचा प्रश्न आमदार काही संपर्कात आहेत का मागच्या अनेक दिवसांमध्ये आता चलबिचल सगळ्यांची झाली टीका तुमच्यावर झाली गद्दारापासून अगदी खालच्या पातळीवर टीका झाल्या मात्र महाराष्ट्राने कौल उलट एकदम वेगळा दिला आणि त्यामुळे कुठेतरी आता चित्रच पलटलेलं पाहायला मिळालंय संपर्कात कुणी आहे कोण येणार कोण जाणार असं काही दादा मँडेट खूप मोठा आहे आता हे टिकवणं फार महत्त्वाचं आहे आता कोण येणार जाणार ह्याच्यापेक्षा आम्ही जे काही केलं त्याच्यातून जनतेला काय देऊ शकलो हे तुम्ही बावीस महिन्यात आहे आणि त्या गोष्टी मेंटेन करून आपल्याला राज्यातले सिंचनाचे प्रकल्प मार्गी लावावे लागतील आजही चांगलं कृष्णा खोरे विकास महामंडळाला पुन्हा एकदा आम्हाला पाहायला मिळतील ते ऑलरेडी माझ्याकडे आहे परंतु अजून काय करत आहेत ते मी पाहतो धन्यवाद <laughs> आमच्याशी बातचीत केल्याबद्दल एकत्रितच महेश सिद्धीनं पुन्हा एकदा मंत्रीपद पुढे मिळत आहे का या संदर्भामध्ये अपेक्षा या ठिकाणी एबीपी माझाशी बोलताना व्यक्त केल्याचं आपल्याला पाहायला मिळालं कॅमेरामन कृष्ण खापरे सर निलेश बुजावली एबीपी माझा मुंबई एबीपी माझा उघडा डोळे बघा नीट